बातमी कोकणात आहे, सविस्तर पाहूया. तापमान वाढीमुळे Ratnagiri जिल्ह्यामधील पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. जिल्ह्यामधील 46 लघु पाटबंधारे धरणामध्ये 41.13% पाणीसाठा सध्या शिल्लक आहे. नातूवाडी, गडनदी, अर्जुना या मध्यम धरणामधील पाणीसाठ्यावर सुद्धा याचा मोठा परिणाम झाला आहे. दरम्यान धरणाच्या पाणीसाठ्यात घट झाल्यामुळे राजापूर शहरामध्ये एक दिवसाआड पाणीपुरवठा सुरू करण्यात आलाय. Ratnagiri शहरामध्ये दर सोमवारी पाणी कपात लागू करण्यात आली आहे. दरम्यान याचा सविस्तर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
तापमानवाढीमुळे Ratnagiri जिल्ह्यातील धरणांच्या पाणीसाठ्यात देखील घट होऊ लागलेली आहे आणि त्यामुळेच Ratnagiri असेल किंवा राजापूर असेल या दोन शहरांमध्ये पाणी कपात देखील करण्यात आलेली आहे. जिल्ह्यातील एकूण 46 लघु पाटबंधारे धरण प्रकल्पांमध्ये 97.23 दशलक्ष घनमीटर एवढा पाणीसाठा आहे, म्हणजे जवळपास 41.13% एवढा पाणीसाठा या 46 लघु पाटबंधारे धरण प्रकल्पांमध्ये आहे. तर मध्यम प्रकल्प जे आहेत नातूवाडी, गडनदी, अर्जुना या धरणांच्या पाणीसाठ्यावर देखील परिणाम झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. नातूवाडी धरणामध्ये जवळपास 36.47% पाणीसाठा आहे. गडनदी प्रकल्पामध्ये 78.05% पाणीसाठा आहे. तर अर्जुना मध्यम प्रकल्पामध्ये 61.55% एवढा पाणीसाठा सध्या शिल्लक आहे. तर 46 लघु पाटबंधारे प्रकल्पांमध्ये 97.23 दशलक्ष घनमीटर इतका म्हणजे जवळपास 41.13% इतका पाणीसाठा शिल्लक आहे. तापमानवाढीमुळे जलसाठा घटण्याचं हे प्रमाण असंच चालू राहिलं तर पुढच्या 1.5 ते 2 महिन्यांमध्ये पाणी टंचाईची समस्या आणखी वाढण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे प्रशासनाकडून देखील सावधानता बाळगली जाते. काही शहरांमध्ये पाणी कपात देखील करण्यात आलेली आहे. राजापूर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या कोदवली येथील साहेबाच्या धरणातील पाणीसाठ्यात देखील घट झाल्याने राजापूर शहराला एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचा निर्णय राजापूर नगर परिषदेने घेतलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी देखील करण्यास सुरुवात झालेली आहे. तर दुसरीकडे आपण सध्या उभे आहोत ते Ratnagiri शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या शीळ धरणाच्या ठिकाणी आहोत आणि खबरदारी म्हणून Ratnagiri नगर परिषदेने देखील दर सोमवारी Ratnagiri शहराला पाणी पुरवठा न करण्याचा म्हणजे एक दर सोमवारी पाणी कपातीचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. कारण जर पाणीसाठ्यात अशीच घट होत राहिली तर 15 जूनपर्यंत पाणी पुरावं आणि त्यासाठी हा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे एकूणच जर आपण पाहायला गेलं तर सध्या Ratnagiri जिल्ह्यातील धरणांमध्ये पाणीसाठ्यात जी आहे ती घट होत असल्याने प्रशासनाकडून देखील खबरदारी घेत असलेली आपल्याला पाहायला मिळते. राकेश गुडेकर, NDTV Marathi, Ratnagiri.